Bye, good night, take care, so जाओ. हम सुबह जाके सोएंगे, शाम को पहुंचेंगे तो शाम को. फक्त बघत राहा. खतरनाक पडले रे. ए उठ, ए उठा शेट, पाणी तापला, उठ
ए पाणी तापला. ए अबे पाणी तापला उठ.
जा, टिकीन जप जा. महाबळेश्वरला मार्केटमध्ये फिरत होतो आणि एक इथून माणूस चाललेला, त्याने एक सीन केला. काय सीन केला रे? सीन काय आला?
महाबळेश्वरला बायकोला घेऊन आला आणि त्याची बायको कुठेतरी हरवली.
आणि याला शिकवला तो तो टांगला माकरा काय माकरा आलो. अय सागर अभय, अरे सगळ्यांसाठी गुड नाईट आणि तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आमच्यासाठी गुड मॉर्निंग झालेली आहे. तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर Chaitu & chaitrali. आणि आताच आहे ना चैत्राली पण घरी आली किती दिवसातून
हम्म आणि मी बाहेर चाललो.
आणि मी चाललो बाहेर. आमचा अचानक महाबळेश्वरचा प्लॅन झाला. दोन तीन ठिकाण होता आम्हाला, गोवा होता, कर्नाटका होता, त्यानंतर आम्ही महाबळेश्वरचा प्लॅन केला.
आणि चैतू मात्र
दोन
आणि चैतू मात्र आल्यावर चैत्राली मात्र वापस. जसं तुम्ही थांबत नाही ना मी आल्यावर, तसं मी पण थांबणार नाही.
इकडे बघा कशी फुगले आमची बेरकी.
मित्र आलाय बा तुमचा. तो बा
कुठे तो तुला तुझ्या सोबतीला आलाय तो.
त्याला मला सुट्टीला मी एकटी पण झोपन.
आणि माझी बॅग रेडी. चलो तर निघलो महाबळेश्वर. थोबार बघा,
शिस्तीन राहा.
कपडे बिपडे भरल्या ना, आता निघलो महाबळेश्वरला. आणि मी चैत्रालीसाठी पसारा करून चाललोय महाबळेश्वरला. चलो टाटा बाय बाय, निकले हम.
जा बाय.
अचानक प्लॅन होता. चलो या आई और हम चले. Bye bye, good night, take care, so जाओ. हम सुबह जाके सोएंगे, शाम को पहुंचेंगे तो शाम को. फक्त बघत राहा, काहीतरी इंटरेस्टेड असणार, कारण की अचानक प्लॅन झालाय आमचा. पैसे बघते बघा. ई. तर चला, आबाईना आबाई, गणू आणि तुषार तिघं पण बाहेर आहेत. आमच्या अचानक प्लॅन मुला अचानक झालाय सगळा. शे गाईस, कसे काय जायचं ना मग? <laughs> चाललो आम्ही. इकडं अजून एक तोबार बांधले, इकडं अजून एक आमची बेरकी फुगले. तर चला आता जाताना भेटू डायरेक्ट. आणि यात म म म म म म भावासला माझ्या घेतला आणि आम्ही आलो जेवायला. ऑर्डर तर दिले सस्त्या मस्त गरीबाचा हॉटेलवाला आम्ही.
तुझी काय प्रतिक्रिया आहे? काय शब्द होता तो?
काय नाही.
आता जेवू बिवू आणि निघू. गणेश आहे सुरी, गणेश कसला चिकना दिसतोय बघ.
काला गुलाबजाम.
तुषारला पण पिका पेरले गाण्याने आज. आणि आमचा आहे ना मसाला पापड आलेला आहे. इकडे इकडे ये कपना पण तो तिकडे तुटून पारले ना दोघं तिघ जण. आणि आमची आहे ना सेकंडली ऑर्डर पण आलेली आहे आता. आणि आताच आहे ना आमचं जेवण वगैरे करून झालं आणि एकदम अं, पांबलेली तोबारा जेवण आम्ही अशी अशी पांबलेली तोबारा जेवण आम्ही निघलो आता महाबळेश्वरच्या वाटेला. रस्त्यावर कुठे थांबलो तर भेटू आपण, नाहीतर मग डायरेक्ट चिनागर थांबा तर लागलच.
आपला बाबा आपला बाबा बसला इथं, एक वाजला इथं, साडेबारा इथंच झाले.
अरे पण ते फेसवॉश वगैरे साबण बिबन घ्यायला मेडिकलला थांबायचं आहे ना, तेव्हा भेटू.
साबण मेडिकल.
साबण कसला हसतंय बाई. हा, थोबार तर कसा दिसतंय याचा चे नासलेले चांबड यार का. मग याला साबणी पाहिजे तोंडाला लावायला फेसवॉश पाहिजे. चला तर आता वाटेला लागा मधुरे मंजिरी ऐकत. आणि आम्ही आता जस्ट आहे ना पोलादपूर्व पोचलो आणि तुषार एकटाच चहा पितो फक्त. तुषार एकट्यालाच थंडी लागले, आम्ही कोण चहा पित ना पित. तुषारला चाय घेतला एक मस्त आहे की ना. आता इच्छा जास्तीत जास्त पन्नास किलोमीटर आहे म्हणून आम्ही टाइमपास करायला थांबलो ना. आम्ही फक्त टाइमपाससाठी थांबलो आता सगळी. त्यानंतर बघू आता सागरना दोघं गुलटे आउट,
गोल्टी.
दोघांची पण गुलटे आउट, डायरेक्ट झोपले गार. तर तुम्हाला तिथं गाडीजवळ गेल्यावर दाखवतो कसं झोपले गार. चला.
तिरपा झाला तिरपा.
आणि इकडे बघा कैसा झोपलाय इकडे बघा तो तिकडे एक त्या कोण्याने झोपलाय का मोबाईल वापरतोय हो? बाई मोबाईल वापरतो एक इ- इ- ब- ये- यो ब- खतरनाक पडले रे.
यो यो पप्पा चाललाय काय? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कर.
ए उठ, ए उठा शेट, पाणी तापला उठ
ए पाणी तापला. ए अबे पाणी तापला उठ.
जा टिकीन झोप जा. यो मोबाईल वापरतो इकडं.
का बरं या वाटा पाऊस नाही आहे.
यो चलो आ गई आपली मंजिल. तर आता झाली संध्याकाळ नाही म्हणजे रात्र झाली डायरेक्ट. हे सगळं फिरून आलं, मी डायरेक्ट झोपलेलो, आलो तसा झोपलेलो कारण गाडी चालली. ए टापरा भोंग्या चालल्या आवाज ए, ए, करतोय
फोटो काढतोय कसा?
जोकर बादशाह, बादशाह का शहंशाह उसको बोलते कुत्रा.
कुत्रा. आम्ही निघलो आता मार्केटमध्ये, मार्केटमध्ये फिरायला चाललो तर काय मस्ती वगैरे तिकडेच करू सध्या. आणि उद्या फिरायला निघणार आहे मी मेन सकाळी लवकरच. आणि आता आम्ही आहे ना मेन मार्केटमध्ये चालल्या, सगळी दुकानं बघत बघत बरंच काय पण आहे. आणि आता आम्ही आहे ना इथं घ्यायला आलो हे सगळं, म्हणजे घ्यायला म्हणजे चाकणाडी पाहिजे ना टेस्टर.
प्रसाद. ओके, हे घे रे सागर तो. अरे तुषार बघ सॉल्टेड. आणि आम्ही आहे ना तिथे ते चण बिन सगळा भेटत होता. तुषार दाखव रे काय इथले खायासाठी चना चना कोलीवाडा घेतली बोलतो. आणि आता आम्ही आहे ना महाबळेश्वरला मार्केटमध्ये फिरत होतो आणि एक इथून माणूस चाललेला, त्याने एक सीन केला. काय सीन केला रे? सीन काय आला?
महाबळेश्वरला बायकोला घेऊन आला आणि त्याची बायको कुठेतरी हरवली.
महाबळेश्वरला आलो तो बोलतो डायरेक्ट आमच्या समोरशी गेला म्हणजे. आणि तो माणूस काय बोलला माहिती का, महाबळेश्वरला आलो ना बोलतो बायको हरवली बोलतो, तो बायकोला शोधतो. लय मोठा सीन झाला.
काय सगळी लोक आहेत, बायकोला बायकोला सांभाळू शकत नाही.
हे तो लेटेस्ट न्यूज आहे. तो ईशा आमच्या जवळची गेला ना बोलतो महाबळेश्वरला आलो ना बोलतो बायको हरवली बोलतो. अरे बाबा लय मोठा सीन झाला पण हे तो. चला तर आम्ही चणविन घेऊन आता निघलो, आस्ते आस्ते बघतोय, त्यानंतर डबल एक दोन फेऱ्या होतीलच. आणि आम्ही इथे आहे ना मका काय आला तू मका पण घेतलाय आणि हे घेतलाय आणि ते पटॅटो इकडे बनताना आमचं दोन. हो याला चाव घेशील हो गाण्या, भरोसा ना गाण्याचा. तीन घेतले आणि दोन बनवा सांगल्या ना आम्ही.
कुशाल पोरी बघा पोरांनो.
आणि आमचा आहे ना आता आलेला आहे ऑर्डर.
हॅलो,
कसं आहे?
हो मग अजून दोन दिवस होतो.
हाय खाय खायला बस चाव यायची तयारी.
हा
आणि गुड मॉर्निंग सर्वांना. कारण काय भुकलास तू कुत्र्या? हा हा त्याच म्हटलं दुसरा काय भुकलास का?
हॅलो गाईज,
Good morning. तर काल आम्ही कुठेच नाही फिरलो, म्हणजे हे गेलो होतो कुठे चारपाराला मला टाकून रूममध्ये होतो.
मी बोललो असतो,
आज मी फिरायला निघलो.
मारायला कोणी आणलेल्या?
मी आता बोललो असतो आम्ही कुठे गेलो होतो, पण नाही सांगणार, जाऊ दे.
हा जेलतो तुम्ही कुठं गेलतो ते. तर आता आम्ही आता निघलो फिरायला. गाडीत बसल्यावर बघू कुठलं पॉईंट फिरायचं आहे, कुठं जायचं आहे, अजून फिक्स नाही आमचा. आताच आम्ही आहे ना इकडं केटस पॉईंटला पोचलेलो आहे. आणि आम्हाला पुन्हा सागर आणि अभय भेटला इथे. काय रे अय अय सागर अभय, अरे <laughs> काय बोलत
वहिनी ना, वहिनींची मैत्रीण काय नाव तिचं?
काही नाव तिचं नाही. तो सागर आणि अभय सोबतोय आणि तो विघ्न्या तिथं बसले तो बा यो बा विघ्न्या
नाही, ती वहिनी, वहिनी खादोरा येत ना, वहिनी खादोरा येत, वहिनी खादोरा येत, वहिनीची मैत्रीण पण खादोरा आहे.
आणि तो अनिकेत पाला. आम्ही इकडं फिरतोय आता मस्त आहे की. हे आता
ओ नाही, गाणे अजय उभी देशी ना.
ओ भाई साहब, इसे बोलते पैसा वसूल काम.
हे डॅम बा. मी आता आहे ना पॉईंट इथं पोचलो.
हे बोच दाखव.
<laughs> इकडे बघा, हे जास्त इडियट आहेत, पण हे जास्त लोकांसाठी आहेत. <laughs> इकडं चाललो आम्ही तिकडे बघायला पॉईंट, तो बघा तिकडे चाललो. आता आम्ही इकडे वरती साईडला आलो. ए जा बा, आ- सा- ए फोटो काढते ना, जा इथून चालत जा असा, तिथे जाऊन काढ.
नाही.
बघ मी काढतो इथून फोटो तुझा, जा.
थ्री एक्स मध्ये व्हिडिओ काढायचे.
आताच आहे ना आमचं तीन पॉईंट बघून झालं. तीन पॉईंट म्हणजे ते एकच ठिकाणी तीन पॉईंट होतं <laughs> नर.
काय त्यांचे नाव आहे?
एकच ठिकाणी तीन तीन पॉईंट होतं, ते ते बघून झालं आमचं आता. आणि- आणि आता आम्ही चालू कुठं?
लॅडविक. लोडविक.
लॉडिक पॉईंटला चाललो आम्ही आता. चला येतो आम्ही, पण तिकडे चालायला लागतो.
मग कॅन्सल, मी लगेच कॅन्सल केलं.
कॅन्सल मग कुठं मंकी?
गोराजा बाबू.
हा.
घोडं बघायला चालू तो.
चला बाबा घोडा बघून येऊ. आता आम्ही आहे ना लॉडविक पॉईंट कडे चाललो. हत्तीचा माता. आम्ही ना रस्त्यात चालताव आणि कशा पाप्यावर आंबा. अरे यो परिणाम कशाचा? दारू पिण्याचा.
नाही.
बेवडी गँग. यो अट्टल बेवडा आणि याला शिकवला तो बघ, तो टांगला माकरा काय माकरा.
महा
आणि यो बॉस सगळ्यांचा. इकडे बघ, ए चिरकुट चाले, इकडे बघ. यानी यानी यार लावला.
हम्म, त्याचा बॉस तू, त्याचा बॉस तू.
ना मी मी काही नाही, मी तुमच्या हाताकडे काम करा एम्प्लॉय. <laughs> आता आता हवा टाईट झाली चालता चालता आमची. आणि आम्ही आता आहे ना इकडं पोचलो <laughs> हत्तीचा टोका बघायला. का रे काही पण करा चार चिन्ह चालले ना. लय चालायला लागला रे.
आठशे मीटर फक्त.
आठशे मीटर फक्त. फायनली पोचलो हातीच्या डोक्यावर. खरं
ते आता करून काय ते चार आठ महिने पावसाळ्याला वर येतात.
तो ना आला अजून.
बसला.
आणि आता आम्ही आहे ना लाडू पॉईंट जवळ पोचलो. तूच आहे ना आमचं आहे ना सगळं झाल्याने फिरून म्हणजे दोन तीनच पॉईंट नंतर बघल्यानंतर भूक लागली आणि आम्ही आलो आता जेवायला सगळी.
केला भाई, नाव रिव्हील केला.
हम्म? कोण कोणला मुख्यमंत्री कोण मुख्यमंत्री निश्चित झाला रे. पहिलीच आमची आलेली मसाला पापड आणि आमची आहे ना दुसरं पण ऑर्डर आली, डायरेक्ट दोन अंड्या मागवल्या फुल आणि रोट्या असला. आता ताव मार रे बाबा. आणि आता आम्ही आज आहे ना डबल फ्रेश होऊन आलतो मार्केटमध्ये, आलो परत फिरायला आम्ही आज सगळी. आजचा मार्केट कसं आहे गण्या?
भरलाय ओके.
काय काय गाण्याला बोललो आजचं मार्केट कसं आहे, बोलतो ओके बोलतो.
काला इथं बोल.
असू येतो त्याचा.
आवाज जास्त आहे ना आज,
बघ काय बोलतो.
आज आवाज जास्त आहे.